नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव नगर परिषदेच्या निवडणुकीची अंतिम प्रचार यात्रा शिगेला पोहोचली असताना यादव आघाडीने शहरात प्रचारामध्ये बाजी मारली असून त्यांची प्रभाग क्रमांक आठ मध्ये कॉर्नर प्रचार सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी बोलताना नगराध्यक्षपदाच्या यादव आघाडीच्या उमेदवार विद्याताई गुलाबराव पोळ म्हणाल्या, तत्कालीन नगर परिषद आणि पदाधिकाऱ्यांनी शहर विकास आराखडा सर्वसामान्य जनतेच्या माथी मारला असून तो एक प्रकारचा वरवंटाच आहे. अनेक कुटुंबांना उद्ध्वस्त करणारा हा आराखडा यादव आघाडी रद्द केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी यादव आघाडी सक्षम आहे आणि त्यासाठी या प्रभागातून नगराध्यक्षपदासाठी विद्याताई गुलाबराव पोळ आणि नगरसेवक पदासाठी जवाहर सलगर आणि नीलाताई जाधव यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केले. यावेळी प्रभाग क्रमांक आठ मधून भव्य पदयात्राही संपन्न झाली. याला ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी यादव आघाडीचे कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या काळात प्रशासन कुठं गेलं? आणि सगळ्यात मोठा प्रशासनाचा प्रहार झाला जो सर्वसामान्य लोकांच्यावरती, तो प्रहार कुणीही पेलू शकणार नाही असा तो प्रहार होता, तो म्हणजे विकास आराखडा. या जिथं जिथं उभा आहोत तिथून तर विकास आराखड्याचा रोड गेलेला आहे, पण त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं सांगते, हा तुमचा समोरचा जो मेन रोड आहे की नाही, त्या मेन रोडवरची दोन्ही बाजू दोन्ही बाजू ज्या आहेत त्यावरती काय पडलेलं आहे? आरक्षण पडलंय. हे आरक्षण कसं पडलंय माहितीये तुम्हाला? एक फक्त उदाहरण देते. आरक्षण चालू झालं चौकापासून, इथल्या घुमटापासून आरक्षण चालू झालं. आरक्षण दोन्ही बाजूला चालत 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 राज पाटलांचं जुनं घर माहित असेल तुम्हाला सगळ्यांना, त्या जुन्या घराच्या पर्यंत आरक्षण आलं आणि आरक्षणानं टर्न घेतला. उजव्या बाजूला आरक्षण गेलं आणि दिवटेंच्या घरापर्यंत आल्यानंतर त्या आरक्षण दिवटेंच्या तिथं थांबलं आणि सर डायरेक्ट समोर आलं. का? तर दिवटेंच्या घराच्या शेजारी आता ज्या नगराध्यक्ष पदासाठी ज्या महिला उभ्या आहेत त्यांचं घर, ते का आलं आरक्षणमध्ये आलं नाही? मग आरक्षण टाकायचं तर सगळ्यांच्या वरच टाकायला पाहिजे आरक्षण. मान्य आहे तुम्हाला? बोबाट्यांच्या घरावरती आरक्षण, भटांच्या घरावरती आरक्षण, इथं समोर जी जी आहेत त्या सगळ्यांच्या घरावरती आरक्षण. मग हे हे तिथं गेल्यानंतर हे आरक्षण असं समोर गेलं, असं टर्न घेतलं आणि ती दोन घरं सोडल्यानंतर परत आरक्षण आहे तशा मार्गाने चालू झालं. हा कुठला न्याय आहे?
दुसरं तुम्हाला एक उदाहरण सांगते. दुसरं उदाहरण पन्हाळकर वस्ती. पन्हाळकर वस्तीच्या शेजारी त्यांच्या एका सो कॉल नेता, जो यादव पार्टीमध्येच पहिल्यांदा होता, ज्याला पप्पांच्या आशीर्वादाने आणि आईच्या आशीर्वादानेच तो मोठा झालेला नेता, त्याची चार एकर जमीन. चार एकर जमिनींच्या शेजारी पन्हाळकर वसाहत. ही पन्हाळकर वसाहत, हे चार एकर त्यांची जमीन. आरक्षण कसं जाणार होतं? असा सरळ रोड जाणार होता. लक्षात घ्या, मी समोर काय दाखवते. असा समोर रोड जाताना इथं मरी त्याची चार एकर जमीन आली. आरक्षण काय केलं? असं परत असं असं आडवं आणि असं उभं करून आरक्षण पुढं सरळ गेलं. आणि ते करताना पन्हाळकर वस्तीतल्या सगळ्यांच्या ज्यांच्या जमिनी, कुणाच्या तीन गुंठे, कुणाच्या चार गुंठे, कुणाच्या आठ गुंठे, कुणाच्या दहा गुंठे, सगळ्या जमिनी त्या आरक्षण बाधित राह गेल्या. आणि हा चार एकराचा मालक मात्र एक इंच सुद्धा त्याची जमीन गेली नाही. हा कुठला न्याय हो? मग मला तुम्ही सांगायचं आहे, मला तुम्हाला विचारायचं आहे, टाकले ना आरक्षण, मग सरळ का टाकलं नाही? सरळ का रस्ता घेतला नाही? एवढी लोकांची काळजी आहे ना, मग हे का, हे कशासाठी? फक्त सत्ता यावी म्हणून? तुम्ही खरं सांगा, यादव आघाडीची मी नेता आहे, मला सगळ्यांनी नेता केलेला आहे, पण मी तुमची ताई आहे. आणि मला ही ताई हा शब्दच एवढा आवडतो की हाच माझ्या लेखी फार महत्वाचा आहे. जे जे देवगिरीला आलेले आहेत त्यांना खरंच वाटतंय की देवगिरी चालवण्यासाठी नगरपालिका लागणार आहे? नाही ना? मग का आलोय, कशासाठी आलोय? माझं सगळ्यात महत्वाचं माझ्या आयुष्यातलं एक कर्तव्य म्हणून जी मी समजते ती इथं समोर जी पिढी बसले ना, या पिढीला आकार द्यायचं काम जे आहे ना, ते मला फार महत्वाचं वाटतं.
शिवसिद्ध न्यूजसाठी पेठवडगावहून विकास कांबळे.